मळगंगेच्या प्रांगणामध्ये उपस्थित राहिले सर्व सगळे मायबाप जनता पिंपळ सगळे ग्रामस्थ ज्यांना आपण त्या ठिकाणी निवडून गेलंय त्या आपल्या पिंपळीचे भूमिपुत्र तालुक्याचे सच्चा शिवभक्त दादा सगळं व्यासपीठ सगळे जमलेले सगळे मित्र परिवार मित्रपरिवार तर आतापर्यंत अनेक वक्त्यांची मी भाषण आहे आणि बळगंगेचा आशीर्वाद काय असतो तो आम्ही स्वतः या ठिकाणी अनुभव त्या माणसाने पायरीवर चप्पल काढली आणि पूर्ण प्रचारात जे अलवाणी फिरले आजही त्यांच्या पायाकडे पाहिलं तर आपल्या मनाला वाईट वाटत दहा पावलं जर आपण अलवाणी जर चाललो ना तर पायाला जवळ खडे पोहचत ना फटके जेवढे सगळ्या पायाला चटके बसतात त्यावेळेस कळतं वेदना काय असतात शरद ती वेदना जरी होत होत्या परंतु आशीर्वाद होता ते म्हणजे सगळ्या मळ्या पायमावली काळजी केला होता मी खरंतर या ठिकाणी आज दादाचा जो क्षण आहे ते सगळेजण पाहण्यासाठी आतूर झाले की दादा चप्पल कधी घालणार आहे आणि मला वाटतं ही शपथ मंत्रिपदाची शपथ घेण्यापर्यंत जाणार आहे मला वाटतं हा पुढचा तर आज अनेक शरद चंद्रजी पवार साहेबांना आम्ही नव्यात मानणारे कार्यकर्ते पण निवडणूक ज्यावेळेस लागली ज्यावेळेस पक्षाने सांगितलं की आपल्याला दुसऱ्या पक्षातून उमेदवार घ्यायचा आहे त्यावेळेस आम्ही उघडपणे भूमिका घेतली मग शरददा काय वाईट आहे शरददा तुम्ही घ्या आमची तळमळ समजून घ्या महाविकास आघाडीचा सा उमेदवार शरद दादा करा ज्या माणसाला तळमळीने तालुका त्या ठिकाणी सांभाळायचं तळबळीने काम करणारा माणूस आहे ही काय हौस नाही फक्त नाही आहे ह्या माणसाचा संघर्ष आहे परंतु वर्षांनी आमची काही गोष्टी ऐकल्या नाही परंतु आता असं वाटतं नाही ऐकलं तेच बरं झालं दादा झालं आज दादा सत्य सामील होत शेवटी आपला तालुका पुढे यायचा आहे मला अनेक जणांनी विचारलं तुझं काय होणार आहे तू एका पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे आणि तू सगळं सोडून पक्ष सोडून शरद दादांच्या मागे उभं राहिला मी एकच सांगितलं मी जर वैयक्तिक जर विचार केला असत ना मी वैयक्तिक विचार करणारा माणूस नाही मी तालुक्याच्या हिताचा विचार करणारा माणूस आहे आज तालुक्याला शरदाद्यांची गरज आहे शरददा नामधारकी गरज नव्हती आज तालुक्याला गरज आहे की शरद आमदार पाहिजे की तालुक्याला गरज होती तालुका पुढे घेऊन जायचा होता म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली अनेक अडचणी आल्या मग अनेक वक्त्यांनी सांगितलं काय काय बेस प्रसंग आले परंतु मी मग जसं सांगितलं की ही पिंपू काय करेल जवळ दहा गाव वेगळी तवा गाव पिंपळ म्हणली जवळ पिंपळ येतो तळशी लोक उलटी भाषा बोलतात म्हणजे काय काय प्लॅनिंग झालं काय खरंच म्हणजे सगळ्यांना देवाय तेवढे धन्यवाद कमी परंतु गावच्या भूमिपुत्राच्या मागाल कसं उभं राव पिंपळ वडेकरांकडून शिकलं पाहिजे त्या जुन्नर तालुक्याचे देवाय तेवढे धन्यवाद कमी खरोखर ही माय बाबजांचा फार सुद्ध आहे शरददादा सारखा जो चेहरा आहे ना तो आमच्या सरकार सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा चेहरा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा ज्या कार्यकर्त्याच्या प्रत्येक वेळेस स्वप्न आहे काहीतरी आशा आहे ज्या कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटत मला काहीतरी व्हायचंय त्याचं का सगळं नेतृत्व <thrindal bet Burind Riha> ने आधी ने शरद दादा आहे आणि या प्रस्थापितांच्या विरोधात शरद सामान्य माणूस आणि ज्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस मी प्रश्न विचारेल पुढची पिढी प्रश्न विचारेल की ज्यावेळेस शरददा सारखा सामान्य माणूस जुन्नर तालुक्यासाठी लढत होता त्यावेळेस तू काय करत होता आम्ही काय सांगायचं गेलो आम्ही होय आम्ही शरदांच्या संघर्षात सामील होतो आम्ही निश्चितपणे अभिमानाने सांगतो अभिमानाची बाब आहे कारण प्रत्येक सर्व जे वाटतं ना की शरदासारखा माणूस टिकला पाहिजे त्यात मी एक तरुण आहे आणि खरोखरी फार भूमिका मी मांडत होतो दादांना पण दादानी पण मला बरेच वेळा माझी काळजी घेतली ज्यावेळेस माझ्या गाडीवर साडेचारशे किलोमीटर त्या गाडी जोवाय त्या गाडीवर दगडफेक झाली दादांनी माझी जी काळजी घेतली ना मला असं वाटतं सर्वसामान्य कार्यकर्त्याला बंद येणार एक बेव नेतृत्व आहे ते माझ्या आदरणीय खरोखर काळजी घेणार तालुक्याने जपलंय मी जास्त वेळ घेणार नाही दादांना आपल्याला ऐकायचंय अनेक मान्यवरून ऐकायचंय मी जात जातो आता एकच सांगत ही बळगंगेची या प्रांगणामध्ये एकच सांगत की दादांच्या वतीने पण सांगतो सगळ्यांच्या वतीने सांगतो की उतणार नाही मातणार नाही आणि घेतला वसा टाकणार नाही परंतु शरददादा आहे ना मला वाटतं दहा नाही पंधरा नाही पंचवीस ना वर्ष आता काही तालुका सोडणार नाही <laughs> आणि अजून दादाना पण एक काम सांगायचंय दादा अनेक लोकप्रतिनिधींनी फक्त शब्द दिले नारायणगाव मध्ये नारायणगाव मध्ये सरकारी दवाखान्या आर एच हॉस्पिटल आहे अनेकांनी सांगितलं की शंभर बेडचं हॉस्पिटल आम्ही बांधतो अनेक नारळ फुटले गेले अजून काही हॉस्पिटल झालं नाही ज्यावेळेस जुन्नर तालुक्यातील एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातील एखाद्या माणसाला अटॅक घेतो एखाद्या काही उपचार घ्यायचे ना तेवढेच पुणेला जास्त परिणाम टॅम्पर्स मध्ये आमची एखादी आई असते एखादी वडील असतो तेवढं होती माझ्या आईला काय होते का माझ्या वडिलांना काय होते का हे आता नारेगाव मध्ये आपल्या तुमच्या माध्यमातून जर हॉस्पिटल झालं तर नक्कीच हे सगळ्यात मोठं काम आपल्या आरोग्य क्षेत्रामध्ये असं आणि नक्कीच तुमच्या माध्यमातून होईल हेच आम्हाला या ठिकाणी खात्रीशीर वाटतं म्हणजे सगळ्या करायचे सगळ्या तालुक्यातून आले सर्व कार्यकर्त्यांचे बायबाप जनतेचे मनापासून आभार धन्यवाद जय जय महाराष्ट्र